आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास. वैभव साबळेच्या कर्णबधिर दिव्यांग प्रमाणपत्राची चौकशी करावी, मुख्यमंत्र्यांकडे तक्रार दाखल, विजय कुंभार यांची मागणी. सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांनी खोटे कर्णबधिर दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून शासकीय नोकरी मिळवली आहे. वैभव साबळे यांच्या विरोधात दोन मे दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली आहे. साबळे यांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची सखोल चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी इस्लामपूर पालिकेचे माजी विरोधी पक्षनेते भाजप जिल्हा उपाध्यक्ष विजय कुंभार यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे. या पत्रकात म्हटले आहे की I A S अधिकारी पूजा खेडकर प्रकरण उघड झाल्यानंतर वैभव साबळे यांनी श्रवण यंत्राचा वापर सुरू केला. त्याआधी या श्रवण यंत्राचा त्यांनी कधीही वापर केलेला नव्हता. कर्णबधिर दिव्यांग प्रमाणपत्र हे वैभव साबळे यांचा जन्म ज्या दिवशी झाला त्या दिवशी ते कर्णबधिर असल्याचे प्रमाणपत्र आहे. परंतु जन्मजात कर्णबधिरची चाचणी होत नाही. या चाचणीसाठी दोन तीन वर्षांचा कमीत कमी कालावधी लागतो. त्यामुळे त्यांनी मिळवलेले दिव्यांग प्रमाणपत्र बनावट आहे. वैभव साबळे हे सातारा जिल्ह्याचे रहिवासी असून त्यांनी सातारा जिल्हा सोडून धुळे येथून कर्णबधिर प्रमाणपत्र घेतले. हे बेकायदेशीर आहे. या प्रमाणपत्रावर त्यांच्या कायमच्या पत्त्याचा उल्लेख नाही. तसेच वैद्यकीय तपासणी अहवालात ते अनुपस्थित आहेत. वैभव साबळे यांचे दिव्यांग प्रमाणपत्र रद्द करून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा. त्यांच्या शासकीय सेवेच्या भरतीची सखोल चौकशी करावी. वैभव साबळे यांची वैद्यकीय फेरतपासणी राज्याबाहेरील संस्थेमार्फत करण्यात यावी. इस्लामपूर नगरपालिकेच्या सेवा काळातील त्यांच्या कामकाजाची तसेच गैरकारभाराची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, मुख्य सचिव सुजाता सौनिक, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष, संचालक, अंमलबजावणी संचालनालय ईडी, राज्याचे दिव्यांग आयुक्त प्रवीण पुरी यांच्याकडे दोन मे दोन हजार पंचवीस रोजी केलेली आहे.
इस्लामपूर नगरपालिकेचे तत्कालीन मुख्याधिकारी वैभव साबळे हे इस्लामपुरात ज्यावेळी रुजू झाले त्यावेळी हे कर्णबधीर चं जे मिशन असतं ते वापरत नव्हते. त्यामुळं लोकांना, अनेक लोकांना माहीत नव्हतं की हे कर्णबधीर आहेत किंवा दिव्यांग कोट्यातून यांची नियुक्ती झालेली आहे. पण ज्यावेळेनंतर पूजा खेडकरचं प्रकरण आल्यानंतर हे मिशन वापरायला लागल्यानंतर यांची सखोल चौकशी केली. हे दिव्यांग बोगस प्रमाणपत्र घेणारे लोक, अधिकारी हे प्रचंड भ्रष्टाचारी असतात. इस्लामपूर नगरपालिकेच्या इतिहासात आजवर जेवढे मुख्य अधिकारी झाले त्या सगळ्याचा महामेरू जो भ्रष्टाचाराचा कळस साबळे यांनी केलेला आहे. अनेक बिल्डरांच्याकडं सर्वसामान्य लोकांची लूट जे लुटारू आहेत त्यांची लूट तर केलीच, परंतु सर्वसामान्य नागरिकांना ज्यांना अत्यंत गरजेचं आहे, ज्यांचं बांधकाम परवाना पाहिजे, ज्यांना गुंठेवारी नियमितीकरण करण्याचे आहे, प्रचंड भ्रष्टाचार करून कोट्यावधी रुपयाची माया या मुख्याधिकाऱ्यांनी गोळा केलेली आहे. त्यामुळं या अँटी करप्शनच्या ह्याच्यात त्या जाळ्यात अडकलेच, परंतु जे दिव्यांगचं बोगस सर्टिफिकेट आहे, जे प्रमाणपत्र घेतलेले आहे, त्यात सुद्धा त्यांना कारवाई समोर जा जावं लागणार आहे आणि त्या प्रकरणात ते निलंबित होणार आहे. तर मुख्यमंत्र्यांच्याकडे, एम पी सी आयुक्ताकडे, अँटी अँटी करप्शनकडे, हे ईडीकडे अशा तक्रारी दिलेल्या आहेत आणि त्या तक्रारीचा विचार करता यांच्यावर शंभर टक्के कारवाई होणार आणि यांना निलंबित आणि निलंबित व्हावं लागेल.